गुरु श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा अंबरीश आख्यान ओम श्री गणेशाय न श्री सरस्वती श्री श्री गुरुभ्यो श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः सिद्धमुनी सांगितलेले गुरु महात्मे ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला तो सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला अहो सिद्ध मुनीवर आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले तुम्ही जे गुरुमाहात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे आता मला कृपा करून सांगा आपण कोठे राहता भोजन कोठे करता मी आपला दासानुदास होऊ इच्छितो नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले ते म्हणाले ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहत होते तेथे तेथे ते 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 मी राहतो गुरुस्मरण हेच माझे भोजन श्री गुरुचरित्रामृताचे मी सदैव सेवन करतो असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला ते म्हणाले या श्री श्रवण पठण केले असता भक्ती आणि आणि मुक्ती मोक्ष यांची प्राप्ती होते मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात ही कथा श्रवण केली असता धन धन्य संपत्ती पुत्र पौत्र इत्यादींची प्राप्ती होते ज्ञानप्राप्ती होते या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्रसंतान प्राप्त होते ग्रहरोगादी पिढा बंधनातून सुटका होते या ग्रंथांचे श्रवण पठण करणारा ज्ञानसंपन्न शतायुषी होतो सिद्धमुनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे तहाने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात मला गुरु चरित्र सविस्तर सांगा सिद्धमुनी त्याला आश्वासन देऊन म्हणाले आता तू कसलीही चिंता करू नकोस मी तुझे संकट दूर करीन ज्यांच्या ठिकाणी नाही ते श्री ना गुरु काय देणार असा विचार करतात त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात म्हणून तू सुद्धा संशय वृत्ती सोडून दे श्री गुरुवर दृढ श्रद्धा ठेव श्री गुरु कृपेचा सागर आहेत त्यांच्या देण्याला मर्यादाच नाही ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत श्रीगुरु मेघदूता सारखी उदार आहेत जलवृष्टी करतो पण ते पाणी उथळ जागी साचत नाही ते सखोल जागीच साचते भक्ती ही सखोल जागेप्रमाणे असते प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी मस्तकी वरदहस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो कल्पवृक्ष किंवा तांभेनू कल्पिले तेवढेच देते पण श्रीगुरु कल्पनेच्या पलीकडचेही देतात म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरु भक्ती कर नामधारक म्हणाला हे योगेश्वरा आपण तांभेनू आहात कृपासागर आहात माझे मन आता स्वच्छ झाले आहे आता श्री चरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे त्र्यमूर्ती श्रीगुरु मनुष्य आहे ते कशासाठी अवतीर्ण झाले व ते मला सविस्तर सांगावे नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला ते म्हणाले वत्सा आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती आज फळास आली मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही आम्हाला गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हटले नाही तूच पहिला मला भेटलास तूच खरा भाग्यवान आहेस ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्र कथा गोड लागेल तू श्रीगुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सदबुद्धी झाली आता तू काया वाचा मन एकाग करून श्रीगुरु चरित्र श्रवण कर यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपत्ती पुत्र पौत्र दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते कलियुगात ब्रह्मा विष्णू महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले ते श्रीगुरु दत्तात्रेय होय हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात आता पुढे एक प्रथम आधी वस्तू एकच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना सत्वात तम अनुसरून तीन मूर्ती झाल्या त्यात ब्रह्मा हा रजोगुणी विष्णू सत्वगुणी व महेश तमगुणी त्रिगुणात्मक एकच मूर्ती ती म्हणजे दत्तात्रेय पहिला सृष्टी निर्माण करतो दुसरा त्याचे पालन पोषण करतो करतो आणि तिसरा तिचा संहार हे तीन गुण आहेत ही सृष्टी चालविणे हे त्या तिघांचे कार्य या अवतारांचे कार्य व अवतार घेण्याचे कार्य याविषयी पुराण कथा आहे तीच मी तुला सांगतो अं ऋषींनी त्यांना अंबरीश असेही म्हणतात द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार घ्यावयास लावला ती कथा एक अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते ते नित्य अतिथी अभ्यंदताची पूजा करून सर्वकाळ हरिचिंतन करीत असत त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे व मग आपण द्वादशीचे भोजन करायचे अशी शास्त्रज्ञ आहे अंबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती त्यांचा व्रतभंग करावयाचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दूर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशाकडे गेले त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती पारणे करायचे तर तेवढ्या वेळेतच अन्नग्रहण करावयास हवे पण त्याच वेळी दुर्वास अतिथी म्हणून आले दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटली वेळ तर थोडाच होता आता आपला व्रतबंद होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले तशाही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासाचे स्वागत करून त्यांची पूजा केली भोजनापूर्वी दुर्वास स्नान करण्यासाठी नदीवर गेले सत्वर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ झाली तरीही दुर्वासांचा पत्ताच नव्हता शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढून ठेवले थोड्याच वेळाने दुर्वास आले त्यांना सगळा प्रकार समजला अंबरीशांकडे रागाने पाहून म्हणाले अरे दुरात्म्या अतिथीने भोजन करण्याआधीच तू भोजन केलेस थांब मी तुला शाप देतो हे शब्द ऐकताच अंबरीश घाबरले त्यांनी अत्यंत कळवळून भगवान विष्णूंचा धावा केला शीघ्रकोपी दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली अरे दुरात्म्या माझ्या आधी तू भोजन केलेस माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस या अपराधाबद्दल तुला सर्व योनी जन्म घ्यावा लागेल ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुखाने रडू लागले त्याच क्षणी भक्तवत्सल भगवान विष्णू प्रकट झाले ते दुर्वासांना म्हणाले मुनिवर्य तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात पण मी त्याचे रक्षण करणार आहे तो शाप मी स्वतः भोगीन दुर्वास हे होते ते ईश्वराचा अवतार होते क्रोधी होते तरी ते उपकारी होते त्यांनी विचार केला या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी सुद्धा होत नाही आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मी सह अवतार घेईल दुष्ट दुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करील मग ते भगवान विष्णूंना म्हणाले हे श्रीहरी तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस तू परोपकारासाठी शाप भोगताना विविध स्थानी विविध वेळी विविध योनी तसे दहा अवतार घे भगवान विष्णूंनी ते मान्य केले त्यानुसार भगवान विष्णूने मत्स्य दहा अवतार घेतले हे अवतार कार्यकारण परत्वे होत असतात ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात फक्त ज्ञानी लोकांना हे समजते ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले आता मी तुला एक गंमतीची कथा म्हणजे श्रीदत्त जन्माची कथा सांगतो अनसुया ही अत्रे ऋषींची पत्नी ती पतिव्रता शिरोमणी होती तिच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले परंतु अनसुयेच्या तप सामर्थ्यामुळे तिच्या घरी तिची बाळे म्हणून जन्मास आले हे ऐकून आश्चर्यचकित चा झालेला नामधारक म्हणाला ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसुयेच्या घरी कशासाठी आले होते त्यांची बाळे कशी झाली आणि अत्रे ऋषी पूर्वी कोण होते त्यांचा मूळ पुरुष कोण हे सगळे मला सविस्तर सांगा अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील अंबरीश आख्यायन नावाचा तिसरा अध्याय समाप्त